जामखेड शहरातील श्री नागेश्वर मंदिराची यात्रा सालाबादप्रमाणे शहरवासीय साजरा करतात. श्री नागेश्वर मंदिरात भजन, कीर्तन व सप्ताहाचे आयोजन यावेळी केले जाते. त्याचबरोबर महाराष्ट्रातून येणाऱ्या भाविक व पंचमी निमित्त आयोजित देशपातळीवरील कुस्ती स्पर्धा व पाळण्यांचा आनंद घेण्यासाठी जामखेडकरांतर्फे मित्र पाहुण्यांना आवर्जून आमंत्रित केले जाते. यामध्ये अनेक पाहुणे मोठ्या संख्येने जामखेडमध्ये येतातही, परंतु काही कारणामुळे जामखेडच्या पंचमी सणादरम्यान पाहुणे म्हणून आलेल्या नागरिकांचे अत्यंत हाल होतात. ही बाब ही तितकीच खरी आहे. एकीकडे जामखेड शहराचे नावलौकिक होत असताना दुसरीकडे मात्र जामखेड नगर परिषदेची व प्रशासकीय यंत्रणेचा ढिसाळपणा उघडपणे जाणवतो. गल्लोगल्लीत नर्तकीचे डाव होतात, परंतु या आयोजित केलेल्या डावांना परवानगी देताना रहदारीस अडथळा येणार
नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे.
2 ते 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या दिवसात अनेक जण मद्यपान करतात व नर्तकीचे डाव पाहण्यासाठी गर्दी करतात. या गर्दीमध्ये नेहमी चेंगराचेंगरी होऊन वादविवाद होतात, परंतु या आयोजित केलेल्या डावांना परवानगी देताना रहदारीस अडचण येणार नाही याची काळजी घेतली गेली पाहिजे. कारण नर्तकीचे डाव, देशपातळीवरची कुस्ती सामने आणि बच्चे कंपनीस आनंद मेळा पाहणे अशा प्रकारचे कार्यक्रम पाहण्यासाठी राज्यभरातून लोक जामखेडमध्ये येतात. 2 ते 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवात दरम्यान यंदाच्या Nagpanchamiचा उत्सव आनंदात व कोणताही अनुचित प्रकार न घडता व्हावा अशी अपेक्षा जामखेडवासियांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे जामखेड शहरात प्रत्येक छोट्या मोठ्या रस्त्यांवर दिवसेंदिवस मोकाट जनावरांच्या वाढत्या प्रमाणास आळा घालण्यासाठी जामखेड नगर परिषदेने उपाययोजना लवकरात लवकर कराव्यात अशी मागणी जामखेड शहरवासियांनी
स्वराज न्यूज नेटवर्कशी बोलताना व्यक्त केली. जामखेडकरांच्या मागणीची दखल नगरपरिषद घेते की जामखेडकरांच्या इतर प्रलंबित प्रश्नांसारखीच केराची टोपली दाखवते, असा सवाल जामखेडकरांनी स्वराज न्यूज नेटवर्कशी बोलताना व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत राहा स्वराज न्यूज नेटवर्क महाराष्ट्र.